ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग सी चोवीस तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. उन्हाळा आलाय, गरमी जाणवायला लागली आहे, पण चिंता नको. इलेक्ट्रॉनिक वस्तूंच्या खरेदीसाठी एकच विश्वसनीय नाव, साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. आम्ही घेऊन आलोय कडक उन्हाळ्यातील थंडा थंडा कूल कूल इलेक्ट्रॉनिक वस्तूंची नवीन range. Sairam electronics and batteries, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, Nagar Manmad road, Rahuri. Saidham hospital test tube baby centre.
मी डॉक्टर स्वप्नील माने, स्त्रीरोग, वंध्यत्व व दुर्बीनद्वारे शस्त्रक्रिया तज्ज्ञ. आमच्याकडे दुर्बीनद्वारे शस्त्रक्रियेसाठी लागणारे सर्व अत्याधुनिक उपकरणं अवेलेबल आहेत. त्यामध्ये three D four D camera, तसेच रुग्णांना दहा ते वीस एम एल रक्ताचा रक्तस्राव होतो, पेशंटला खूप आरामदायी ऑपरेशन होतं, सूक्ष्म आजार बाहेर काढले जातात, दहा पटीने पेशंटच्या अवयवांचं निराकरण करता येतं आणि आजाराचं उच्चाटन केलं जातं. साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी. राहुरी येथील महसूल विभागाच्या अंतर्गत असणाऱ्या अन्नधान्य पुरवठा विभागामध्ये मोठ्या प्रमाणावरती काळा बाजार सुरू आहे अशी चर्चा तालुक्यात सुरू आहे. पुरवठा अधिकारी आणि तहसीलदार याबाबत चौकशी का करत नाहीयेत? महसूल विभागामधले अधिकारी या काळ्या बाजारामध्ये सहभागी आहेत की काय, असा प्रश्न सर्वसामान्य नागरिकांना पडला आहे. सदर गोडाऊन किपर आणि मुकादमाची चौकशी करावी, अन्यथा तीव्र स्वरूपाचं आंदोलन छेडण्यात येईल असा इशारा वंचितचे पिंटूनाना साळवे यांनी दिला आहे. यावेळी वंचितचे पिंटूनाना साळवे म्हणालेत की गोरगरीब जनतेला कमी भावात अन्नधान्य पुरवठा व्हावा यासाठी शासनाकडनं शहरापासून ते गाव पातळीपर्यंत स्वस्त धान्य दुकान चालवले जातात. मात्र राहुरी येथील पुरवठा विभागामध्ये शासनाकडनं आलेलं धान्य दिवसाढवळ्या काही कारण नसताना या गाडीमधनं त्या गाडीमध्ये भरलं जात आहे. काही वेळा रात्रीच्या दरम्यान खाजगी वाहनामधनं सरकारी धान्याची वाहतूक केली जाते. ते धान्य काळ्या बाजारामध्ये विकलं जात आहे असं समजतंय. तसेच शासनाकडनं आलेले धान्याचे कट्टे खोलून प्रत्येक कट्ट्यामधनं चार ते पाच किलो धान्य चोरलं जात आहे अशी शंका देखील वाटतंय. शासनाकडनं आलेल्या कट्ट्याचे वजन पन्नास किलो पाचशे ग्रॅम करून ते स्वस्त धान्य दुकानापर्यंत पोहोचलं गेलं पाहिजे. परंतु यामध्ये गोडाऊन किपर आणि मुकादम हे प्रत्येक कट्ट्यामधनं धान्य चोरून काळ्या बाजारामध्ये विकत आहेत. श्रीरामपूर, राहता, राहुरी, पारनेर येथील हमालकीचा ठेका हा सुमारे आठ ते दहा वर्षांपासून एकाच मुकादमाकडे आहे. सदर मुकादम आणि राहुरी येथील गोडाऊन किपर यांची तसेच त्यांच्या नातेवाईकांच्या मालमत्तेची वरिष्ठ पातळीवरून चौकशी करण्यात यावी. सदर मुकादम आणि गोडाऊन किपर हे शासनाच्या डोळ्यामध्ये धूळफेक करून गोरगरिबांच्या धान्यावरती डल्ला मारतायत असं बोललं जात आहे. धान्याच्या या काळ्या बाजारामध्ये गोडाऊन किपर आणि मुकादम यांना पुरवठा विभागामधील आणि महसूल विभागामधील अधिकारी सहभागी आहेत की काय असा प्रश्न उपस्थित केला जातोय. गोरगरिबांचं धान्य चोरणाऱ्या या भामट्यांची वरिष्ठ पातळीवरनं चौकशी करण्यात यावी, तसेच त्यांच्यावरती कठोर कायदेशीर कारवाई करण्यात यावी अशी मागणी सर्वसामान्य नागरिकांमधून केली जाते. सदर गोडाऊन किपर आणि मुकादम यांची वरिष्ठ पातळीवरनं चौकशी न झाल्यास तसेच गोरगरिबांचं अन्न धान्य चोरणाऱ्यांवरती कारवाई न झाल्यास वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं तीव्र स्वरूपात आंदोलन छेडण्यात येईल असा इशारा पिंटूनाना साळवे यांनी दिलाय.
मी पिंटू नाना साळवे, वंचित बहुजन आघाडी जिल्हा संपर्क प्रमुख. मी राहुरी तहसील या ठिकाणी एक कामानिमित्त आलो असताना तर राहुरी तहसीलच्या जे शासकीय गोरगरीब लोकांसाठी धान्य वाटप राशनचं जे गोडाऊन आहे त्या ठिकाणी दोन ट्रकामध्ये क्रॉसिंग चालू होती. तर जे शासनाचं पन्नास किलो पाचशे ग्रॅम जे शासनाचं धान्याचा कट्टा येतो त्या धान्याच्या कट्ट्यामध्ये मोजून चार पाच किलो धान्य कमी करण्याचं काम इथले जे तहसीलचे हमाल असतील, पुरवठा अधिकारी असतील आणि तहसीलमधले काही जो सावळा गोंधळ चालला तो गोरगरीब जनतेची शासनाची फसवणूक कमीत कमी दहा वर्षापासून एकच ठेकेदार आहे. तर हे ठेकेदार आणि इथले अधिकारी मिळून जो शासनाचा जो आलेला गोरगरिबांना धान्याचा राशन साठा इथं कमी करून आणि ह्यो काळ्या बाजाराने विकला जातो. तरी या ठिकाणचे माननीय तहसीलदार साहेब असतील कुणी असतील तर इथलं सा, सा, सर्व सावळ्या गोंधळाला कोण जबाबदार आहे तर याची वरिष्ठ अधिकाऱ्याच्या मार्फत चौकशी होऊन त्यांच्यावर दोषींवर कडक कडक कारवाई करण्यात यावी, नाही तर अन्यथा वंचित बहुजन आघाडीच्या वतीने तीव्र स्वरूपाचं आंदोलन करण्यात येईल आणि या इथल्या गोरगरीब जनतेला न्याय देण्याचं काम करावं असं मी वरिष्ठ अधिकाऱ्यांना एक निवेदनाद्वारे कळवणार आहे. नाही तर अन्यथा मोठ्या प्रकारचं इथं आंदोलन करण्यात येईल.
मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, सी चोवीस तास, राहुरी. ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग आपल्या सी चोवीस तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका.